नमस्कार मंडळी, तर स्वागत आहे सगळ्यांचं माझ्या ब्लॉगमध्ये. तर आजचा माझा हा तिसरा ब्लॉग आहे बघा. तर मला खूप चांगलं वाटलं की दोन ब्लॉग बी टाकले आणि ते स्वतः एडिटर करून टाकले. तर त्याला पण खूप छान छान कमेंट आल्या. अशा सगळ्या ताईंचा दादांचा मला सपोर्ट असू द्या आणि माझे व्हिडिओ बघत जा, काही चुकलं उकलं तर सांगत जा. तर आजच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला दाखवते बघा मी समोरच्या कॅमेऱ्यानी. काल आम्ही थोडीशी भाजी खुडून आणली होती हरभऱ्याची, ती वाळत घातलेली आहे. तर हे बघा, तर हे बघा ताई, इकडं हरभऱ्याची भाजी वाळत घातलेली आहे. आम्ही थोडीशी आणली होती खुडून. म्हटलं की जसं फुलं जर आले ना तर खुडायला चालत नाही. ज्या ज्या साईडने आम्हाला वाटलं की फुलं येऊ राहिले त्या साईडची आम्ही खुडून आणली. जी छोटी आहे ती तुम्हाला मी खुडताना दाखवणच बघा. आणि इकडं बघा आपलं जुनं घर आहे, याला पण लवकरच आपण इथं शेड करणार आहे बकऱ्यांसाठी, बकरी गाय आपण घेणार आहे. तर मग छान वाटन. तिकडं बघा चूल पेटलेली आहे, अजून समोरची आंघोळ राहिलेली आहे. आई सकाळी शेतात गेल्या 7 वाजता पाणी भरायला, कारण की आज म्हणजे आमच्या विहिरीचं पाणी निघतंय, 1-2 आऱ्या होऊन जाता, लगेच घरी यावं लागतं. तर मी स्वयंपाक केला, म्हणजे चपात्या वगैरे टाकल्या, सोनूचा डब्बा वगैरे दिला बघा. आणि आता मी तुम्हाला बेसन बनवताना दाखवणार आहे. मी बेसन करते गरम गरम आणि चपात्या. तर चला मग दाखवते तुम्हाला. तर इकडं बघा आई समूला झोका देतीये आणि समू झोपली बघा. समू रात्री 3 वाजेपासून सकाळी 9-10 वाजेपर्यंत जागीच होती, झोपच नव्हती येत तिला, तिचं पोट भरत नव्हतं काय काय माहिती. तर मी सकाळी ताई तिला एक गाईचं थोडंसं दूध पाजलं. तर बघा ताई, माझा कॅमेरा धरायला कोणीच नाही आहे, तर मी एक आमच्याकडे रिंग लाईट आहे बघा, त्याला असं कॅमेरा लावून दिला आणि तुम्हाला आता मी रेसिपी दाखवते बघा. तर सगळ्यात अगोदर मी मिरच्या तळून घेणार आहे, ज्या मी तुम्हाला दाखवल्या बघा, कापून घेतलेले आहे. थोडंसं तेल टाकते, जास्त नाही. समू झोपलेली त्याच्यामुळं पटकन त्याच्यामध्ये मिरच्या टाकून देते आणि त्याच्यावर झाकण ठेवते, म्हणजे जास्त ठसका होणार नाही. तेल झालं बघा गरम, आता त्याच्यात मी या मिरच्या टाकून देते आणि थोडंसं झाकून ठेवते, म्हणजे एक साईड झाली की दुसरी साईड परत पलटून घेईल.
ते तुम्हाला आता कुरिअरनं पाठवावं लागेल का असं? चांगलं आहे, गॅरंटीचं आहे औषध.
ह्या मिरच्या आहे ना मला खूप आवडते बघा, पण आता बाजारामध्ये मिळत नाही सहसा. तर ती काल आली होती पुतणी माझी, तर तिने त्या मिरच्या मग आम्हाला दिल्या.
मग व्हॉट्सअप नंबर घ्या आणि त्याच्यावर हा.
बेसन केलं ना, त्याच्या संग काहीतरी तोंडी लावायला पाहिजेच पण. तर म्हटलं मिरच्याच तळते मी, चांगल्या चवदार लागत्या मग. आणि आज मी निब्बर बेसन करणार आहे, जास्त पतलं नाही. आमच्याकडं काय राहतं ताई, जी वस्तू आहे आपल्या. आता आहे कोथिंबीर बघा. तर आता छान वावरात कोथिंबीर येतो, रोज ताजी कोथिंबीर आणतो बघा. आणि कांदे कांदे संपलेले, तर थोडाच कांदा घेतला मी. आता आज पात सांगन आईला, मग पात टाका जाईल काही.
कांद्याची पाती बेसन.
पा, माझी आई म्हणतीये कांद्याच्या पातीचं बेसन खूप चांगलं होतं. तर बघत राहता व्हिडिओ पुढं.
फरक पडला
छान तळताय बघा, थोडा ठसका होतोय पण.
तुम्हाला त्रास काय काय होता?
तर बघा ताई, मिरच्या तळून घेतल्या मी. अगोदर तळून घेतल्या, नंतर मग मीठ टाकून हलवून घेतलं आणि काढून घेतल्या. मग काय होतं, मीठ काळं नाही होत, नाही तर अगोदर मीठ टाकलं ना तर लगेच काळं लागतं बघा, पूर्ण काळं होऊन जातं मीठ.
हा साहेब. हा.
तर इकडं मी आता कढई ठेवली बेसनासाठी, त्याच्यामध्ये तेल टाकते बघा.
नाही नाही नाही, 7350145622. हा, 7350145622.
तर 3 पळ्या मी असं तेल टाकून घेतलं त्याच्यामध्ये.
हा हा.
त्याला छान गरम होऊ द्यायचं बघा.
रिझल्ट चांगला आहे औषधाचा. असं नाही की 100% लोकांना फरक पडतो.
याच्यामध्ये मी 1 कप भरून बेसन घेतलं, थोडीशी हळद टाकली आणि याच्यामध्येच मी मीठ टाकून घेणार आहे चवीनुसार.
10% त्याच्यानुसार त्याला कसं प्रकारचा त्रास आहे त्याच्यानुसार. आता तुमचं आता तुम्ही म्हणजे 2-3 महिन्यापासून उरलं तुम्हाला नाही.
तर तेल बघा चांगलं गरम झालं आपलं.
ऑपरेशन करतो, इंजेक्शन घेतो आणि अर्धा दाखवून इंजेक्शन दाखवून बरोबर आहे की नाही साहेब?
त्याच्यामध्ये मी जिरं टाकते ताई. दिसत असेल तुम्हाला, काय झालं कॅमेरा असा वर आहे ना तर व्यवस्थित दिसत नाही पहा, तर समजून घ्या.
नाही पाहिजे जागा घेतली.
तर मी जिरं टाकलं अगोदर याच्यामध्ये,
हां. हां.
जिरं चांगलं तळलं, लगेच हिरवी मिरची आणि कांदा टाकून दिला.
हम्म?
याला चांगलं हलवून घ्यायचं बघा ताई.
ध्यानात ठेवायची गोष्ट, कधीच असं कोरडं वगैरे जास्त तिखट मसालेदार खायचं नाही.
याला जर कांद्याची पात असती तर आणखी चवदार लागलं असतं.
तर तुम्हाला त्रास नाही होणार.
तर याला मी तोपर्यंत थोडंसं पाण्यात कालवून घेते, ते तळूसर असं मस्त.
ज्यावेळेस तुमचं काही खाण्यापिण्यात खाल्लं थोडं वावलं तुवलं मटण देऊ शकतो ते असं. खायचं नाही, बाकीच्या बी गोष्टी राहत्या. नाही, खाल्लेलं नाही होत गाजर गोष्टी खाऊ लस्सी खायची नाही, बटाटा
आम्ही 2-4 दिवस संभाजीनगरला असल्यामुळे बाजाराला गेलोच नाही बघा. तर भाजीपाल्याचे थोडेसे वांदे होऊ लागले. भाज्या भाज्यात आहे आपल्या घरी, शेपूची आहे, पालकाची आहे, मेथीची आहे, पण बाकीच्याच <laughs> बटाटे गिटाटे ते बाकीच्या दुसऱ्या भेंड्या वगैरे नाही आहे बघा.
एक महिनाभर चांगलं पाहतो.
तर मग म्हटलं आज काय करू, तर बेसनच करू गरम गरम मस्त. आणि गरम गरम जातं बी चांगलं पोट भरून, गरम गरम चांगलं पण लागतं बघा. तो असं बेसन करते मी.
जरा मोठ्यानं बोला जा.
त्या पा सोनूची बाप्पा मला कॅमेरा नाही धरू लागत, पण अजून मोठ्यानं बोला म्हणते. तर हे चांगलं तळलं बघा ताई. आता मी त्याच्यात टाकते ही कोथिंबीर. हे बघा, मस्त कोथिंबीर बी तडतडली आणि त्याच्यामध्ये हे कालवलेलं बेसन टाकून घेते. गॅस फुल करून द्यायचा बेसन टाकल्यावर. हे बघा, थोडंसं पाणी टाकलं असं आणि छान हलवून घेते बघा मी. म्हणजे जास्त बी निब्बर नको, असं मस्त करून घेते. थोडंसं हाफ गॅस करून त्याच्यावर आता झाकण ठेवून देते आणि भेटूया आता जेवणाच्या व्हिडिओमध्ये. तर बघा, समू आत्ता उठली माझा स्वयंपाक झाल्यावर आणि ती आईसोबत खेळती इथं गादीवर आणि मी चालले बघा अंगणवाडीमध्ये. समूचं आपल्याला जन्म दाखला काढायचा आहे ना, तर बर्थ सर्टिफिकेट घेऊन आणि आधार कार्ड घेऊन मला बोलवलेले गावामध्ये. तर मी सोनूच पप्पा चालले बघा. तर तुम्हाला दाखवते आमच्या गावातली अंगणवाडी आणि बाकीची शाळा वगैरे. शाळेमध्येच चाललेलो आहे आम्ही तिथं. तर दाखवते मी तुम्हाला पुढं, बघत राहा व्हिडिओ. बाय समू, मी आत्ता येते. ओ मा ओ. तर चला ताई, तर आम्ही आलो बघा अंगणवाडीमध्ये आता. तर समोरच्या कॅमेऱ्याने दाखवते मी इकडं तुम्हाला शाळा सुटलेली. तर आत्ताच मुलांची डब्बा सुट्टी झाली बघा. तर सगळे बघा डब्बा खायला बसलेले, खिचडीसाठी रांग लावली त्यांनी. तर दाखवते तुम्हाला मी आता मध्ये चालले, समोरचं काय करणार आहे आपण तर. तर आपण आलो बघा आता अंगणवाडीमध्ये. तर ह्या आमच्या गावच्या अंगणवाडी शिक्षिका आहे. तर यांनी आम्हाला फोन करून दोन आधार म्हणजे दोघांचे आधार कार्ड सांगितले होते, तर ते आधार कार्ड मी घेऊन आले. तर कशासाठी सांगितले मॅडम ते तुम्ही?
आता तुमची मुलगी 6 महिन्याची होईल, त्यामुळं आता तुमच्या मुलीचं पोषण टँकरला नाव ऑनलाईन करायचं आहे आणि तुम्हाला जे आम्ही आहार देतो THR घरी, तर त्यासाठी मग तिचं नाव आम्हाला आता तिचं घ्यावं लागेल. आतापर्यंत ती 6 महिन्याच्या अगोदर होती, तेव्हा तुम्हाला स्तनदा माता म्हणून नोंदणी केलेली होती. तर आता त्या मुलीचं नाव आम्हाला
म्हणजे इथून पुढं आमच्या समूचा आहार हे समूच्या नावावरच येणार आहे.
हो, आता इथून तुमच्या स्वामिनीचा आहार आहे ना, तो तिच्या नावावर येईल आणि तुम्हाला तो घेऊन जायला लागेल 2 महिन्यामध्ये.
तर आता आपण ते ऑनलाईन करणार आहे बघा. आणि इकडं मी तुम्हाला आमची बालवाडी पण दाखवते. तर बघा किती सुंदर आहे.
इथे काढून घ्यायचं होतं.
तर इकडे खेळणे आहे बघा मुलांसाठी, खेळासाठी, म्हणजे आले तर रडले तरी तर छान अशी करमणूक आहे त्यांना. आणि इकडं सुविचार वगैरे लिहिलेले आहे. छान अशा घसरगुंड्या पण आहे बघा इथं. मुलं असे खेळणी असले की आवडीने येतात बालवाडीमध्ये. आणि आहार पण छान देता आमच्या इथं. आहार काय काय देता मुलांना तुम्ही?
आहार आपल्याला म्हणजे एक दिवस कडधान्य उसळ असती, एक दिवस खिचडी असती, एक दिवस शिरा असतो, त्याबरोबर नाश्त्याला म्हणून लापसी दिली जाते.
तर धन्यवाद तुमचे. तर ताईनी तिच्यासाठी हा ड्रेस आणला बघा. मागच्या वेळेस पण आल्या होत्या आणि ताई, तेव्हा पण तिला 500 रुपये दिले होते त्यांनी आणि आता परत ड्रेस पण आणला. तर बघा किती सुंदर ड्रेस आहे.
येईल ना तर ड्रेस पण?
हो, येईल येईल.
येईन येईन.
येईल ना.
तर हे बघा, समू तुला आवडला? झोपली बघा समू इकडं.
समू. समजू.
तर ताईचे खूप खूप धन्यवाद.
छान आहे ड्रेस.
तर ताईसाठी बघा अशी छानशी साडी घेतली मी. मागच्या वेळेस ताई आल्या आणि तशाच गेल्या, मला लय वाईट वाटलं नंतर, मी गडबडीत होते तर. पण यावेळेस मी त्यांच्यासाठी छान साडी घेतली. तर ताई वापरसान ना?
हो ना.
आणि ताईला आग्रह केला जेवणाचं, पण ते काही थांबत नाही आता. आणि आता परत घराच्या कार्यक्रमाला मी तुम्हाला बोलवून तर नक्की या.
येऊ.
तर यांना भेटून खरंच खूप चांगलं वाटलं. छान स्वभाव आहे ते. यांचे व्हिडिओ नक्की बघा. माझ्यासारखेच राहते, साधे सिंपल. तर चला, तर आता बघा 2:30 वाजले, अजून आम्ही जेवलोच नाही, म्हणजे सोनूचे पप्पा जेवले नाही. त्यांना आता जालन्याला गेले ते, SP ऑफिसला कार्यक्रम आहे बघा. मागं एका स्पर्धेत भाग घेतला होता आम्ही, तर त्यांनी एक कंटेंट दिलं होतं की म्हणजे त्याच्यावर व्हिडिओ बनवायचे होते आपल्याला, तर त्याच्यातून काही संदेश पण जाणार होता लोकांना. तर ज्याचा व्हिडिओ जास्त जाईल, ज्याला लाईक कमेंट जास्त असेल, तर त्यांना ते आज पारितोषिक देऊन त्यांना सन्मानित करणार होते. तर तिकडं सोनूचे पप्पा गेलेले, आता तिकडे काय माहिती काय होतं, कोणाचा नंबर होतो ते माहीत नाही. तर ते बिना जेवल्याचेच गेले आणि आई पण जेवून शेतात गेल्या आत्ता. आणि इकडं बघा, मी आत्ताच ताट वाढलेलं आहे जेवायला. तर तुम्हाला दाखवते समोरच्या कॅमेऱ्यानी कसं झालेलं आहे आपलं बेसन. तर हे बघा, असं निब्बर बेसन केलं मी आणि इकडं मिरच्या तळलेल्या या फिक्क्या असता म्हटल्यावर तीन घेतले मी फिक्क्या आहे म्हणून, चपाती आणि पाणी. तर मी आता जेवण करते आणि इथंच आपला ब्लॉग संपवते. धन्यवाद, बाय.